लक्ष, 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 लक्ष.
नाशिककरांनो, तुमच्या घरातील इलेक्ट्रॉनिक वस्तूंसाठी एकच विश्वासाचं ठिकाण, वाझट इलेक्ट्रॉनिक्स. फॅन असो, LED lights, TV, home theatre, water heater किंवा कार स्पीकर, सर्व काही मिळवा योग्य दरात आणि विश्वासार्ह सेवेसह. पत्ता: रामालय हॉस्पिटलच्या बाजूला, भगवती मिसळच्या मागे, पंचवटी कारंजाजवळ, नाशिक. संपर्क: 9689786817. वाझट इलेक्ट्रॉनिक्स, गुणवत्ता आणि विश्वासाचं प्रतीक.
संत निवृत्तीनाथ महाराजांचे विचार समाज जीवनासाठी मार्गदर्शक; केंद्रीय मंत्री गजेंद्रसिंह शेखावत. संत निवृत्तीनाथ महाराजांनी योग साधनेच्या माध्यमातून आत्मज्ञानाचा सर्वोच्च अनुभव प्राप्त केला. त्यांनी अध्यात्म हे केवळ ग्रंथापुरते मर्यादित न ठेवता प्रत्यक्ष आचरणातून समाजासमोर ठेवलं. त्यांचे विचार आजही समाजासाठी मार्गदर्शक आहेत, असे प्रतिपादन केंद्रीय सांस्कृतिक व पर्यटन मंत्री गजेंद्र सिंह शेखावत यांनी केलं. त्र्यंबकेश्वर येथे संत श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी परिसरातील प्रशासकीय इमारत व दर्शनबारी मंडप लोकार्पण कार्यक्रम आज पार पडला. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, राष्ट्रीय महिला आयोगाच्या अध्यक्ष विजया रहाटकर, खासदार भास्कर भगरे, पर्यटन विभागाचे स्थापत्य अभियंता महेश बागुल, त्र्यंबक नगर परिषदच्या नगराध्यक्षा त्रिवेणी तुंगार, श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी संस्थानचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ घुटेकर, सचिव श्रीपाद कुलकर्णी यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. केंद्रीय मंत्री श्री शेखावत म्हणाले की, संत निवृत्तीनाथ महाराज यांनी अध्यात्माचा खरा अर्थ सर्वसामान्यांना समजावून दिला. त्यांच्या मार्गदर्शनाखाली अध्यात्म सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचले आणि भक्ती व ज्ञान यांचा सुंदर संगम घडला. संत निवृत्तीनाथ महाराजांनी समाजाला दिलेला संदेश साधा पण प्रभावी होता. त्यांचे कार्य केवळ आध्यात्मिक नव्हते, तर सामाजिकदृष्ट्याही महत्त्वपूर्ण होतं. त्यांनी समाजात समता, बंधुता आणि सदाचार याचे बीज रोवलं. संतांच्या विचारांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून आपण विकसित भारताकडे वाटचाल करत आहोत. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या संकल्पनेतून केंद्र पुरस्कृत प्रसाद योजनेअंतर्गत तीर्थक्षेत्रामध्ये येणाऱ्या भाविक आणि पर्यटकांना चांगल्या सुविधा देऊन त्या ठिकाणचा नियोजित आणि शाश्वत विकास करण्यात येत आहे. या योजनेतून संत श्री निवृत्तीनाथ महाराज समाधी परिसरातील प्रशासकीय इमारत व दर्शनबारी मंडपाचे काम करण्यात आलं आहे. येणाऱ्या काळात उर्वरित कामेही प्रसाद योजनेच्या माध्यमातून पूर्ण करण्यात येणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन व कोनशिला अनावरण झाले.
महाराज की.
आज संत निवृत्तीनाथ जी महाराज के समाधि स्थल की पावन छाया में इस देवभूमि त्र्यंबकेश्वर की धरती पर एक ऐसे कालखंड में जब हमारा देश सांस्कृतिक पुनर्जागरण के दौर से गुजर रहा है, माननीय प्रधानमंत्री जी की प्रेरणा और देश के आस्था के केंद्रों के पुनर्निर्माण, वहां जाने वाले दर्शन यात्री, तीर्थ यात्री, उनके दर्शन के अनुभव का स्तर ऊंचा उठे, इस दृष्टिकोण से जो प्रसाद योजना माननीय प्रधानमंत्री जी के नेतृत्व में उनकी दृष्टि के आधार पर प्रारंभ की गई, इस देवभूमि में भारत सरकार के पर्यटन मंत्रालय का सौभाग्य है कि हमको महान संत निवृत्तिनाथ जी की समाधि के स्थल पर प्रसाद योजना के तहत ये सभा मंडप और एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग बनाने का सौभाग्य मिला. आज जब एडमिनिस्ट्रेटिव बिल्डिंग का लोकार्पण किया जा रहा है तो मंच पे हम सब के साथ में उपस्थित भारतीय जनता पार्टी परिवार के सभी वरिष्ठ जन और वारकरी समुदाय संप्रदाय के सारे भगवान निवृत्तिनाथ और उस परंपरा का पालन करने वाले सभी शिष्यों के मैं हृदय से प्रणाम करते हुए बहुत सारी बधाई देना चाहता हूं. मित्रों, ये केवल एक उद्घाटन का अवसर नहीं है, अभी तो इस महान परंपरा का उत्सव है. उस महान विचार का सम्मान करने के लिए हम सब लोग यहाँ एकत्रित आए हैं, जिसने भारत में आध्यात्मिक चेतना का पुनर्स्थापन किया है, सामाजिक समरसता का संदेश देकर के.
नाशिककरांनो, तुमच्या कारचं रूप बदलायचंय तर एकच ठिकाण लक्षात ठेवा, भंडारी car decors. Car seat कव्हरपासून ते अँड्रॉइड सिस्टीमपर्यंत, headlights, matting, ceramic coating, sun control films, audio video system, woofers, alloy wheels, सगळं काही एकाच छताखाली. बेस्ट टॉप अपग्रेडेशनसाठी फक्त भंडारी कार डेकोर्स. ठिकाण वज्र कॅपिटल, शिंगाडा तलाव, नाशिक. संपर्क 9822475678. भंडारी कार डेकोर्स, विश्वासाचं नाव, दर्जेदार कार ॲक्सेसरीजचं ठिकाण.